हां, नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण माझ्याकडे बघा एक जुनी साडी पडली आहे, त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या ठिकाणी आपल्याला साडी जर नसेल तर तुम्ही कुठलंही कापड या ठिकाणी घेऊ शकता. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी गोणी कट करून घेतलेली आहे, माप वगैरे व्यवस्थित बघून घ्या. माझ्याकडे एक क्लिप मिस्टेक झाली, खूप शोधली पण सापडलीच नाही. तर इथं मी गोणीचे दोन म्हणजे पीस कट केले ते तुम्हाला दाखवत आहे त्याचं माप वगैरे. इथं चेन आपल्याला 20 इंचाची चेन लागणार आहेत. ही थोडीशी मोठी आहे, एक्स्ट्राची आपण नंतर कट करून टाकणार आहोत. तर आता तुम्हाला एक माप दाखवते अगोदर मी. तिथं मी एक बघा हे दोन गोणीचे पीस घेतलेले आहेत. माप व्यवस्थित लक्षात ठेवा, छोट्या माप माझ्याकडून क्लिप मिस्टेक झाली आहे. त्याची बघा जी रुंदी आहे ती 13 इंच आपण घेतलेली आहेत आणि जी उंची आहे ती आपल्याला घ्यायची आहेत 20 इंच. इथे एक्स्ट्राचं नंतर मी कट करून टाकलेलं आहेत. आणि जो लहान पीस आहेत ना त्याचं माप आपल्याला 13 आणि 8 इंचाचा एक पीस कट करून घ्यायचा आहे. हा इथं मोठा पीस आहे. तर बघा साडी वगैरे टाकून मी पूर्ण कट करून घेतलेला आहे. इथं 1 इंचाची आपण स्ट्रीप घ्यायची आहे बंद करण्यासाठी. इथं बघा रुंदीला 1 इंच आहे आणि लांबीला मी घेतलेली आहेत
याची तुम्हाला आता पूर्ण स्टिचिंग दाखवते मी.
13 इंच.
सर्वात अगोदर याला पूर्ण आपल्याला आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही याला पिनअप वगैरे करायचं,
हा छोटा पीस बघा 13 आणि 8 इंचाचा आहे.
कारण साडीचा कापड आहे थोडासा सरकतो वगैरे.
तर आता आपण याला पूर्ण आता शिलाई मारून घेऊ, आडव्या आणि उभ्या.
याला अशा आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घ्यायचे.
तुम्हाला दाखवते मी. आता या ठिकाणी अगोदर आपण स्ट्रीप तयार करून घेऊ. बघा अशी डबल फोल्ड कापड करायचं आणि एक शिलाई मारून घ्यायची आहे कडेने अगोदर, नंतर परत दुसऱ्या साईडला एक कडेने शिलाई मारायची आहे. तर या ठिकाणी बघा आपली शिलाई मारून झालेली आहेत. आता बघा हा छोटा पीस आहेत ना त्याला आपण हे करून घेऊ अगोदर आडवे आणि उभ्या शिलाई मारून घेऊ. 8 आणि 13 इंचाचा पीस आहे, सॉरी लक्षात ठेवायची क्लिप तुम्हाला दाखवली नाही मी. फक्त आपल्याला दोनच पीस लागतात आहे, जास्त का मापं वगैरे नाही लागत. या ठिकाणी बघा अशा आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घ्यायच्या आणि साडीचं जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपल्याला कट करून टाकायचं आहे.
तुम्हाला एका याला मी शिलाई मारून दाखवते आणि याच पद्धतीने दुसरा पण पीस मी रेडी करून घेणार आहे. तुम्ही याला पिनअप वगैरे करू शकता, म्हणजे कापड इकडं तिकडं सरकणार नाही. या ठिकाणी बघा आपले शिलाई मारून झाले आहे. या ठिकाणी मी एक्स्ट्राचं कापड कट करून घेते. खूप दोनच माप आहेत, फक्त एक आपल्याला 13 इंचाचा पीस आहे, 13 आणि 20 इंचाचा बघा हा मोठा आणि हा 8 आणि 13 इंचाचा पीस आहे, फक्त दोनच पीस लागत आहे. आता हा मोठा सुद्धा पीस मी रेडी करून घेतलेला आहे. एकदम छोटे छोटे पार्ट नाही, फक्त दोनच पार्ट आहे. तर चला हा मोठा पण पार्ट आपला तयार झाला आहे. आपण या ठिकाणी काय करायचं आहे, पूर्ण आपल्या शिलाई मारून झालेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला 4 इंचावरती एक खून करून घ्यायची आहे. बघा या ठिकाणी अशी पूर्ण 4-4 इंचावरती, सॉरी थांबा एक मिनिट, पेन वाटा ना. या ठिकाणी तुम्ही बघू शकता 4 इंचावरती मी खडून आखून घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे, एक कट द्यायचा आहे, म्हणजे दोन पार्ट तयार करून घ्यायचे ते कट देऊन ना. आता इथं बघा कट देऊन झालेला आहे. आता ही चेन आहे ती आपल्याला याच्यामध्ये जोडून घ्यायची आहे. तर तुम्हाला दाखवते ते पण. आता हा जो आपण हा पार्ट कट केलेला आहे बघा, त्याला आपण इथं मध्यभागी आपल्याला चेन जॉईन करून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे बघा. चेन सुईची ठेवायची आहे, कापड चेनवरती असा ठेवायचा आणि चेनच्या कडेकडून आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे सरळ. एकदम सोपी पद्धत आहे बघा चेन लावायची. अर्धा इंच कापड आपल्या याच्यामध्ये जातं बघा चेनमध्ये चेन लावताना. आता चेन जोडल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा कापड कापडच्या साईडला आपल्याला फोल्ड करायचा आणि एक वरून दाब टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे चेनची फिनिशिंग वगैरे चांगली ती आणि दोरे वगैरे आपल्या चेनमध्ये अटकत वगैरे नाही. व्यवस्थित बघत बघत शिलाई मारून घ्यायची. बघा तुम्हाला दाखवते बघा किती सुंदर अशी आपली चेन लागली आहेत. आता बघा चेन उलटी ठेवली आहेत दुसऱ्या पार्टला, या पद्धतीने जोडून घ्यायची आपल्याला. सेम आपण सरळ शिलाई मारून घ्यायची आणि एक दापटी पुन्हा देऊन घ्यायची त्याच्यावरती, म्हणजे आपली चेन एकदम प्रॉपर अशी लागली जाते. आता याला सुद्धा बघा कापडाच्या साईडला फोल्ड करायचं.
बघ म्हणजे व्यवस्थित पकडायची आणि शिलाई मारायची म्हणजे आपल्याला. तर या ठिकाणी बघा आपली शिलाई मारून झालेली आहेत. एक्स्ट्राची चेन आता आपण कट करून टाकू या ठिकाणी. आता बघा एक्स्ट्रा चेन कट झाली आहे. आता जो लहान पार्ट आहे बघा आपण घेतलेला आहे 8 आणि 13 इंचाचा, तर जो 13 इंचाचा पार्ट आहे तो आपण बघा असा ठेवायचा आहे आणि या पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी बघा या साईडने जोडून झालेला आहे. आता दुसऱ्या साईडला आपल्याला असा पकडायचा आणि जोडून घ्यायचा बघा या पद्धतीने. बघा असं व्यवस्थित ठेवायचा आणि सरळ एक शिलाई मारून घ्यायची. इथं शिलाई तुम्ही डबल डबल मारून घ्या म्हणजे एकदम मजबूत होईल. नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कशी झाली बॅग तयार तुमची. बघा आता आपली शिलाई मारून झाली आहे. आता या पद्धतीने बघा आपण अशी पकडायची आहे, व्यवस्थित जॉईंटला जॉईंट ठेवायचे आणि सेंटर काढून घ्यायचं बघा या पद्धतीने आपल्याला दोन्ही पण साईडनी. आता सेंटर काढल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला सेंटर एकावरती एक ठेवायचं बघा या पद्धतीने. जे आपण कट मारले आहेत बघा ते असे या पद्धतीने ठेवायचे आहे व्यवस्थित सारखं करून ना. एकदम स्लोमध्ये दाखवलं बघा व्हिडिओ तुम्हाला. व्यवस्थित सारखे ठेवायचे आणि कडेने एक शिलाई मारून घ्यायची. थोडं स्टँड पुढे घेतलं तुम्हाला दिसायसाठी व्यवस्थित. खूप म्हणजे खूपच सोपी आहे, अगदी कोणालाही जमेल, काहीच अवघड नाही याच्यामध्ये. बघा आता या साईडने शिलाई मारून घेतली, दुसऱ्या साईडला पण व्यवस्थित सारखं करायचं आणि तशीच शिलाई मारून घ्यायची. तर आता या ठिकाणी आपल्या आता शिलाई मारून झाली आहे. आता बॉक्स रेडी करून घेऊ आपण. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, बॉक्स रेडी करायचा आहे. या ठिकाणी आपण 2.5 ते 2.5 इंचाचे असे चौकोन कट करून घेणार आहोत. 2.5 इंच लांब आणि 2.5 इंच रुंद या पद्धतीने आपल्याला चौकोन कट करून घ्यायचे आहे चारी पण साईडला. तर तुम्हाला चारी पण साईडला कट करून दाखवते म्हणजे व्यवस्थित तुम्हाला व्हिडिओ समजेल.
तुम्ही आखून जरी घेतलं तरी चालेल आणि एक पार्ट जरी असं उचलून चारी पण साईडला कट केलं तरी पण चालेल. तुम्हाला जसं म्हणजे व्यवस्थित वाटेल तसं. मग या पद्धतीने तुम्ही आखूनसुद्धा घेऊ शकता किंवा कापड ठेवून पण कट करून घेऊ शकते. हा एक सोपी पद्धत बघा आता. तर आता या ठिकाणी आपले बघा आता चारी पण बॉक्स रेडी झाले आहेत. आता आपल्याला बघा बॉक्स असे पकडायचे आहे. जे आपण स्ट्रीप तयार केली आहे ती आतमध्ये टाकून घ्यायची ध्यान करून, नंतर आपल्याला लावता येणार नाही ती. बघा या पद्धतीने आतमध्ये ठेवायची आणि बॉक्स असा पकडायचा आणि सरळ शिलाई मारून घ्यायची. थोडीशी स्ट्रीप बाहेर ठेवा म्हणजे ती बाहेर निघणार नाही. बघा मजबूत अशी आपली बसेल स्ट्रीप. या ठिकाणी सरळ शिलाई मारून घ्यायची बॉक्स व्यवस्थित पकडून. या ठिकाणी तुम्ही डबल डबल शिलाई मारून घ्या. याच पद्धतीने आपल्याला आता दुसऱ्या साईडला बघा ती स्ट्रीप काढून शिलाई मारून घ्यायची आहे. आता दुसरे पण दोन्ही बॉक्स आपण रेडी करून घेऊ याच पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे आणि गोणीमुळे त्याला खूप छान लुक येतो, फिनिशिंग पण छान येते. गोणीचा वापर जरूर करा. तर तुम्हाला आता बॅग ओपन करून दाखवते मी. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडतो व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि तुम्ही या बॅगचा फायनल लुक बघू शकता कसा आला आहे. याच्यामध्ये तुम्ही टिफिनसुद्धा नेऊ शकता, मेकअपचं सामान वगैरे ठेवू शकता, जे तुम्हाला स्टोरेज वगैरे करायचं असेल तर ते या ठिकाणी करू शकता. आणि साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठी घेऊ शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि छोटूसं बॅग कसं वाटलं ते पण सांगा कमेंटमध्ये.
बघा किती सुंदर दिसत आहे आणि खरंच खूपच छान झालं होतं.
जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.